रामराम शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. पक्ष संघटना वाढवण्यासाठी तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी करण्यासाठी अजित पवार अनेक ठिकाणचे दौरे हे करत आहेत. नाशिकमध्ये अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवाबाबत केलेले वक्तव्य चांगलेच चर्चेत आले आहे. कांद्यामुळे 3 सीट गेल्या असे अजित पवार यांनी म्हटले आहे. कांद्यामुळे लोकसभेतील 3 सीट गेल्याची कबुली अजित पवारांनी नाशिकमधील कळवणच्या लोकार्पण सोहळ्यात दिली. कांदा निर्यातबंदी उठवण्यात आम्ही कमी पडलो, यामुळे महायुतीला अहमदनगर, पुणे जिल्ह्यात फटका बसल्याचं अजित पवार म्हणाले. जिथे कांदा पिकत होता तिथे आमचा वांदा झाल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. नगर, पुणे जिल्ह्यात सुद्धा कांद्यामुळे फटका बसला, आम्ही मान्य करतो असे अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा स्टॅम्प पेपरचा दाखला देत जनतेला आश्वासन दिलं, तुम्ही आशीर्वाद द्या, पुढली 5 वर्ष वीज माफी नाही दिली तर पवाराची अवलाद सांगणार नाही, अशी थेट ग्वाही अजित पवारांनी दिली. नाशिकच्या कळवणमध्ये आयोजित जाहीर कार्यक्रमात ते बोलत होते. विरोधक खोटे आरोप करत असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. त्याचबरोबर DPDCच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही वीज बिल माफीचा GR काढला असून पुढील 5 वर्ष शेतकऱ्यांना एक रुपयाही वीज बिल येणार नसल्याचं म्हटलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.